हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पितृदोषाची आठ लक्षणे बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मूलबाळ होत नाही किंवा झालेच तर जन्माला आलेली मुलं मंद होतात. बरेचदा मूल जन्माला येताच मरते. नोकरी, व्यवसाय, उद्योगधंद्यात नुकसान होते. कुटुंबात छोट्या मोठ्या गोष्टींवरून मोठे वादविवाद होतात. घरात सतत कोणी ना कोणी आजारी राहते. दवाखाना सुटत नाही. विवाह इच्छुकांचे मुलामुलींचे लग्नात अडथळे येतात. लग्न झाल्यानंतर वैवाहिक सुख मिळत नाही. घटस्फोटासारखी परिस्थिती येते. अपघात होण्याचा धोका वाढतो. प्रत्येक शुभ व मंगल कार्यात कोणत्या ना कोणत्या कारणाने अडथळे निर्माण होतात. घरातील कर्ता व्यक्ती सतत मानसिक तणावाखाली राहतो. थांब ना. पितृदोष का लागतो? पितृदोष का लागतो? पितृदोषाचे कारणे आपण जाणून घेणार आहोत. घरातील एखाद्या व्यक्तीचे मृत्यूनंतर त्याचे अंतिम संस्कार व्यवस्थित न झाल्यास किंवा अकाल मृत्यू झाल्यास कुटुंबाला पितृदोष लागतो. पितृदोष पिढ्यानपिढ्या चालू राहतो. पितृदोष घालवण्यासाठी कोणते उपाय करावे? पितरांचे फोटो घरात दक्षिण भिंतीवर लावावेत. त्यांना रोज फुलांचा हार घालून स्मरण करावे. पिंपळाला जल, फुले, अक्षत, दूध, गंगाजल आणि काळे तीळ अर्पण करून पितरांना मोक्ष मिळावा म्हणून प्रार्थना करावी. दर अमावस्येला आणि पितृपक्षातील चौदा दिवस संध्याकाळी घराच्या दक्षिणेला पितरांचे स्मरण करीत तेलाचा दिवा लावावा. गरीब मुलीचे विवाह लावणे किंवा लग्नात मदत करणे हा पितृदोष दूर करण्याचा प्रभावी उपाय आहे. पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीला ब्राह्मणांना जेवू घालावे, तसेच सत्पात्री दान करावे.